हे निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये बसत नाही असं मला स्वतःला वाटते. बरं, असं तुम्ही त्यांचं काम करते की आम्ही आमचं जे सांगायचं होतं ते आपल्याला सांगितलंय. आता घोरपडे सरकारने विशालदादाच्या तिकिटाचा कसा पाढा वाचला, किती अन्याय केलेला आहे, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. एक काळ असा होता की विशालदादाचे नातू म्हणजे वसंतदादा पाटील, सगळ्या महाराष्ट्राची तिकीटं त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चाललंय काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा खळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहित आहे. ही सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, पण मी उघड सांगतो तुम्हाला, या खेळीचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बीजेपी आहे. एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते, त्यांना दचू दिला गेला. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे. त्यामुळे संजय राऊत आले, घोरपडे सरकारला भेटले, मलाही भेटले. आम्ही त्यांना काय सांगायचे सांगितलं. त्यांना सांगितलं, तुमचा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा, एकही ग्रामपंचायत सदस्य नाही, एक सदस्य इथं नाही, गावात कुठली शाखा नाही, तुम्ही त्यांना तिकीट देऊ नका, तो येणार नाही चंद्रहार पाटील. हे स्पष्टपणे घोरपडे सरकारने आम्ही सांगितले त्यांना. मग त्याला संजय राऊतने मला म्हणजे पर्याय काय तुमच्या पुढं? आम्ही म्हणलं पर्याय एकच आहे, म्हणलं संजय काकाला जर पाडायचं असेल तर विशालदादा पाटील हा एकमेव पर्याय आहे, हे आम्ही त्या वेळेला सांगितलं. परंतु ऐकून घ्या, ते काय ऐकले नाही, ताटासला पेटले आणि एक मोठी ज्याला राजकीय कुरघोडी म्हणतो आपण किंवा एखादा राजकीय वाईट विचार ज्याला म्हणतो आपण, वसंतदादाचं घराणं राजकारणामधून संपायचाच घाट या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने घेतले, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घेतले, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पर्यायी नेतृत्व म्हणून वसंतदादा घराणं जिवंत ठेवायचं लक्ष ठेवा. राजकारणामध्ये एखाद्याची कायमची हत्या करणं आणि दादा घराणं संपवणं हे खरोखर निंदाजनक आहे आणि कुठल्याही नेत्याला शोभत नाही. राजकारणामध्ये गट असतात, पूर्वी बापू दादा गट होते, चालत होते, पण असं दोघंही कधी कोणाचा गट संपवण्याचा कधी प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे आताची जी पिढी आहे याची, ही पिढी मात्र राजकारणाचे एवढं घाणेरडं राजकारण करायला लागलेत की हे एखाद्या पिढीचं राजकारण संपायचं. पाणी पिलं.
असलं राजकारण करायला लागलेत म्हणताना आम्ही सगळा विचार करून आमचा दुष्काळ पडू नये त्या सरकारने आणखीन काही लोक आहेत त्यांची नावं घेत नाहीत, कारण त्यांना काही गोष्टी पक्षाच्या अडचणीत येतात, त्यामुळे तेही आपल्याबरोबर आहेत. आम्ही पहिल्यांदा विचार करून विशालदादा पाटलांना आपण मदत केली आणि त्यांचं नाव पुकारलं. आता दुसरी गोष्ट आहे, संजय काका पाटील आला इथं मान हलवण्या पलीकडं आपल्याला काही दिलंय का त्यांनी सांगा. आणि ते मान इकडे तिकडे करते, होय का नाही हे नक्की आम्हालाही कळत नाही. तिथं काय होय म्हणतोय का नाही म्हणतोय काही करत नाही. आणि सांगतोय की मूर्त आकारे म्हैसाळ मी आणली. अरे 40 वर्ष झाले मग त्या योजनेला, कधी तू डुकून कधी बघितलंयस का तिकडं? आणि आमची म्हैसाळ विस्तारित योजना जी 48 गावची, त्या 48 गावासाठी आम्ही पहिल्यांदा इथं बैठक घेतली सर्व पक्षी, त्याच्यानंतर उपोषण केलं, त्याच्यानंतर रस्ता रोको केलं आणि शासनाला आम्ही तंबी दिली की जर तुम्ही म्हैसाळ विस्तारित योजना जर मंजूर नाही केली तर आम्ही बहिष्कार टाकू. या तिन्ही बैठकीला जो पाणीदार आमदार जी आता पेपरला बातमी देते तो कुठे गेला होता संजय काका पाटील? मान हलवण्या पक्ष यानं काही केले नाही, त्यामुळे त्याच्यावर आता विश्वास ठेवण्याची गरज नाही. लोकसभेत मगाशी कोणतरी बोललो मी ऐकत होतो, लोकसभेत कधी बोललाय का ते माणूस? कधीच बोललेलं नाही, बरोबर आहे. आमचं त्याला हिंदी येत नाही, मराठी चांगली येते नाही मला माहिती नाही, तिथे इंग्लिश आणि हिंदी बोलावं लागते. त्या माणसाला काहीच येत नाही ना. 10 वर्षात लोकसभेमध्ये काही आवाज उठवले नाही. आपल्या रांजणीचं ड्रायपोर्ट होतं, मंजूर झालेला ड्रायपोर्ट त्याला करता नाही. शेतकऱ्याचे फळं वगैरे तिथं गेले असते, कोल्हापूरच्या विमानतळाचा पत्ता नाही तिथं. आणि म्हैसाळ विस्तार योजनेबद्दल त्यांनी काही आरोप पुढे शब्द काढत नाही. आता पंढरपूर ते विजापूरचे रेल्वे लाईनचा सर्वे होऊन 10 वर्ष झालं आणि याच्या 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं इथं? तुमच्याकडे सांगण्यासारखं काही नाही. केले काय माहिती आहे का? 5 वर्षात 29 कोटी रुपये त्यांनी इस्टेट मिळवली जादा. कुठला जाऊ पैसे इथं? 5 वर्षात 29 कोटी. ह्या अलीकडच्या आधीच्या 5 वर्षात किती मध्ये याचा काय आकडा आला आम्हाला माहिती नाही. म्हणजे वर्षाला साधारणतः 6 कोटी रुपये यांनी नफा मिळवला. काय यांचं शेतीचं उत्पन्न आहे? काय यांचं उत्पन्न 6 कोटी वर्षाला मिळवणे इतपत? आपण बरेच इथे शेतकरी सगळे आहे. म्हणजे लोकांच्या मुंड्या मोडून, लोकांच्या मगाची सातबारा तुम्हाला अर्थ कळला नाही त्याचा, लोकांच्या जमिनी लाटणं, लोकांना दम देणं आणि इस्टेट गोळा करणं याच्याशिवाय संजय काकांनी काही केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी 5 वर्षात 29 कोटी रुपयाची ज्यादा इस्टेट जमा केली हे पेपरला आलेलं आहे. आणि त्यामुळे अशा माणसाला आपण काय करायचं हे ठरवण्यासाठी ही आपली बैठक आहे. आणि आमचं मत असं आहे की ह्या माणसाला आता रस्ता दाखवणं चांगलं आहे. शेतकरी आपण सगळे शेतकरी म्हणतोय, आपल्याला एक माहिती आहे की नाही, आपल्या दावणीला मान हलवलेलं जनावर आपण कधी बांधत नसतो.
हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे इथं. मग आता हे मान हरवणारा जो प्राणी आहे त्याला काय केलं पाहिजे हे तुम्ही ठरवायचं इथं. आम्ही म्हणतो हे पार्सल आलं आता चुकून, आता 10 वर्ष आपण वाईट अनुभव घेत आहे, या भविष्यकाळामध्ये याचा वाईट अनुभव घ्यायची आपली इच्छा नाही. आपल्याला एक चांगलं उमदं नेतृत्व या ठिकाणी आणायचं आहे. भाजप सरकार काय म्हणतात? अब की बार काय? मोदी सरकार. अरे मोदीच्या बापाची सीट आहे काय ती? लोकसभा म्हणजे सार्वभौम सभा आहे, सगळ्याची सभा आहे. आणि मोदीपेक्षा भाजप त्यांच्या पाशी सांगतो मला, माणसाला नेहमी सरकार व्यक्ती महत्वाची नाही तर त्याच्या मागचे पक्षाची ताकद महत्वाची असते. काय म्हणायला पाहिजे त्यांनी? अब की बार भाजप सरकार म्हणायला पाहिजे. म्हणतात काय? आज की बार मोदी सरकार. म्हणजे आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याला इतका अहमपणा आहे की मी सांगेल तेच, मी सांगेल तेच पूर्व दिशेला असं म्हणणारे मोदी सरकार असल्यामुळं काय केलं मी? एक राम मंदिर बांधलं, राम मंदिर बांधलं, कौतुक किती झालं त्याचं, बरोबर सगळे इव्हेंट सगळे राम मंदिरात झाले. आणि राम मंदिरची पूजा करताना कोण तिथं? ह्यो पट्ट्यावर मोदी एक, बाजूला मोहन भागवत एक, दोनच माणसं. ठीक आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही. ज्या महिलेचं तुम्ही कौतुक करताय त्याच्या आधी एक सांगतो मला, लोकसभेची पूजा झाली म्हणजे नवीन लोकसभा उद्घाटन झालं त्यावेळेला तिथे यज्ञ वगैरे केले. दोन्ही कार्यक्रमाच्या वेळेला या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत, लक्षात ठेवा. मोदी प्रत्येक भाषणात सांगते की आम्ही महिलांचा सन्मान करतो, आणि दोन्ही वेळेला एकदा लोकसभेच्या उद्घाटनाच्या वेळेला आणि त्याच्यानंतर राम मंदिरच्या सोहळ्याच्या वेळेला द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती या दोन्ही ठिकाणी गैरहजर आहेत. काय त्या मागासवर्गीय आहेत म्हणून गैरहजर आहेत का? काय आहे उत्तर यांच्याकडे? आणि बोलताना लोकसभेत बोलते की आम्ही महिलांचा सन्मान करतो आणि त्याच्यावर यांची आज सभा चालू आहे. काय सन्मान करता तुम्ही? ज्या देशाच्या पहिला नागरिक द्रौपदी मुर्मू आहेत त्यांना सुद्धा तुम्ही बोलवताय, याच्या मागे तुमची मानसिकता काय हे सगळ्या देशाला आता माहीत झालेलं आहे. तेव्हा आपण जे करायला लागलाय हे अजिबात आम्हाला मान्य नाही. मग ते जीएसटी वगैरे बाकी सरकारने अनेक गोष्टी बोलले तुम्हाला, हा देश हुकुमशाहीकडे चालला एवढं लक्षात ठेवा. केजरीवाल दिल्लीचा मुख्यमंत्री केजरीवाल, झारखंडचा मुख्यमंत्री सुनील सोरेन आणि आपल्या देशातले आपल्या महाराष्ट्रातले अनेक मंत्री हे सगळे देशाचा रस्ता दाखवले. आम्ही मगाशी नाही तर त्याला पण ईडीची नोटीस आहे, लक्षात ठेवा. त्या सगळ्यांना ईडीची नोटीस, सीबीआयची नोटीस असं दाखवून लोकांना भीती दाखवायची आणि आपल्या पक्षामध्ये घ्यायचं आणि पक्षाच्या पक्षच फोडायचं, असा उद्योग ह्या केंद्र सरकारने चालवलाय. ही हुकुमशाहीची लक्षणे ठेवा. इंदिरा गांधीच्या काळामध्ये आणीबाणी होती, बरोबर आहे, पण ती आणीबाणी आम्हाला दिसत होती.
आताच्या मोदीच्या काळातली जी आणीबाणी आहे ती अदृश्य आणीबाणी आहे, न दिसणारी आणीबाणी आहे. महत्वाची ज्या संघटना आहेत, संस्था आहेत, त्या संस्थेला वेठीस धरायचं आणि त्या संस्थेमार्फत आमच्यासारख्याला भीती दाखवायची आणि ही लोकसभेची इलेक्शन एकतर्फी कसं येईल असा त्यांनी घाट घातला होता. पण भाजपच्या दुर्दैवानं देशामध्ये एवढी हालचाल झाली इथं.